1 जानेवारी ते 15 जानेवारी भारतीय जनता पार्टीने संघटन पर्व अभियान सुरू केले असून या निमित्ताने पक्षाने नवीन सदस्य नोंदणी अभियान सुरू केले आहे. या अभियानाला भाजपचे प्रदेश सचिव कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या उपस्थितीत आज रविवारी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सुरुवात करण्यात आली असून यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर या अभियानाला सुरुवात झाली असून जास्तीत जास्त संख्येने सदस्य नोंदणी करावी असे आवाहन माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केले आहे.
भारतीय जनता पार्टीचे कोपरगाव मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान हे जे संघटन पर्व हा जो कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अभियानातून राबवण्यात येत आहे, त्याची जनजागृती व्हावी आणि कार्यकर्त्यांना त्या निमित्ताने आवाहन करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहोत. भारतीय जनता पार्टीचा विस्तार होण्यासाठी भाजपातून एक नव्या अभियानाची सुरुवात झालेली आहे. देश पातळीवर आणि राज्य पातळीवर भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवण्यासाठी बूथ स्तरापर्यंत एक टार्गेट पार्टीने दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना सदस्य नोंदणी अभियानात सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं सरकार आहे आणि या संबंध एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा देश सोबत घेऊन चाललेला असताना सबका साथ सबका विकास हा विचार घेऊन देश प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण सर्वांनी लोकसभेतही बहुमत दिलं आणि विधानसभेलाही सगळ्यांनी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त संख्येने आणि मित्रपक्षाचे आमदार निवडून दिलेले आहेत. परंतु पुढे पुढे जाऊन आपल्या पार्टीचं संघटन वाढवण्यासाठी आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना आपल्या विचारधारेशी जोडण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र आज आलेलो आहोत. कोपरगाव मतदारसंघात स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. माननीय बिपिन दादा, विवेक भैया, सगळेच आपण कार्यरत आहोत आणि विशेषतः कधीही कुठल्याही जाती धर्माचं कुठेही वाद होऊ नये याचा विचार आपण सगळेजण करत असतो आणि म्हणून सगळे जाती धर्माचे लोक आपल्या या विचारधारेशी जोडलेले असतात. कारण आपण अशा विचारधारेचे आहोत. विधायक कामामध्ये सर्वांनी संघटित होऊन जर चांगलं एकोप्याने काम केलं तर निश्चित महाराष्ट्रच नाही, देशच नाही, तर आपण आपला तालुका सुद्धा प्रगतीपथावर सर्वांगीण अर्थाने नेऊ शकतो. प्रलंबित काही प्रश्न असतील तर त्यासाठी निश्चित एकत्र आलं पाहिजे या भावनेतून आपण विधानसभेला सुद्धा साथ दिली, सोबत दिली आणि प्रामाणिक दिली ती पण. तर अशा पद्धतीने आपण कार्यरत आहोत आणि म्हणून या 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यानचं जे संघटन पर्व आहे यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त सदस्य आपण व्हावेत.
आणि आपल्या या पक्षाच्या संघटनासाठी साथ द्यावी, मदत करावी या अर्थाने आपण हे सगळे कार्यकर्ते आज सक्रिय ग्रामीण स्तरापर्यंत झालेलो आहोत. बऱ्याच जणांना मोबाईलच्या माध्यमातून एक नंबर डायल करून कसं करायचा सदस्य नोंदणी हे माहीत नसतं आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःकडे ती जबाबदारी घेऊन किमान एका कार्यकर्त्यांनी 50, 20, 70, 80 असे कार्यकर्ते चालता बोलता दिवसभरात आपण प्रत्येकाच्या मोबाईलमधून आपण सदस्य नोंदणी करू शकतो, एवढं आवाहन या निमित्ताने मी करत आहे. आणि आपण सगळेजण आम्ही बोलवलं, आपण सगळे वेळात वेळ काढून सगळेजण कार्यकर्ते आलात, सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.